लातूरच्या नंबर 1 realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी शहरातील सर्वात VIP एरियातील आणि मेन रोडपासून एकदम जवळ असलेला नवीन 2bhk खूपच सुंदर असा flat विक्रीसाठी घेऊन आलो आहे. हा flat ट्युशन एरियापासून एकदम जवळ आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला औसा रोडवर ट्युशन एरियाच्या एकदम जवळ आणि सर्वात प्राईम लोकेशनला नवीन flat विकत घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी ही एकदम चांगला flat आहे. आत्ता आपण सध्या मेन औसा रोडवर आदर्श कॉलनीच्या एकदम बाजूला उभे आहेत. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो, त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही. समोरच्या बाजूला फक्त 400 ते 500 मीटर अंतरावर राजीव गांधी चौक आहे. हा रोड छत्रपती शिवाजी महाराज चौकातून, राजीव गांधी चौकातून होत औस्याला जातो. ज्या ठिकाणी आपण सध्या उभे आहेत त्याच्या समोरच्या बाजूला राधिका हॉटेल आहे. ज्या ठिकाणी आपण सध्या उभे आहेत त्या ठिकाणी औसा रोडवरील प्रसिद्ध RJ complex आहे. औसा रोडवरून RJ कॉम्प्लेक्सच्या एकदम समोरून जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्रॉपर्टीकडे जातो. आज आपण जो नवीन 2bhk flat पाहणार आहे, तो flat लातूरच्या प्रसिद्ध अश्विनी हॉस्पिटलच्या एकदम बाजूला आहे. या ठिकाणापासून आपला flat फक्त 100 मीटर अंतरावर आहे. समोरच्या बाजूला आपण अश्विनी हॉस्पिटल पाहू शकतात. या रोडनी फक्त 50 मीटर आतमध्ये गेल्याच्या नंतर आपण एक राईट साईडला टर्न घ्या. समोरच्या बाजूला आपण फक्त 50 मीटर अंतरावर औसा रोड पाहू शकतात. या ठिकाणी समोर अश्विनी हॉस्पिटल आहे आणि अश्विनी हॉस्पिटलच्या एकदम पाठीमागच्या कोपऱ्यापासून या बाजूला आपण एक टर्न घ्या. या ठिकाणी जो आपल्याला समोर रोड दिसत आहे, हा आपल्या फ्लॅटच्या एकदम समोरचा रोड आहे. समोरच्या बाजूला जे आपल्याला नवीन अपार्टमेंट दिसत आहे, त्याच अपार्टमेंटमधील flat आपल्याकडे विक्रीसाठी आला आहे. आत्ता आपण ज्या नवीन अपार्टमेंटमधील flat विक्रीसाठी घेऊन आलो आहे, त्याच्या एकदम समोर आलेले आहेत. समोरच्या बाजूला आपण नवीन बनलेले दोन रोडला टच असलेले खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस असे अपार्टमेंट पाहू शकतात. हे अपार्टमेंट G+5 आहे. या अपार्टमेंटची बाहेरून डिझाईन आणि कलर सुद्धा एकदम मनाला आकर्षित करणारे आहे. हे अपार्टमेंट latur शहराच्या सर्वात प्राईम लोकेशनला आणि सर्वात VIP एरियात नवीन बनलेले खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटच्या कॉर्नरला आज आपण पाहायला आलेला flat आहे. या अपार्टमेंटसाठी सेपरेट या ठिकाणी लाईटचा DP सुद्धा बसवण्यात आला आहे. अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये समोरच्या बाजूला पूर्णपणे कमर्शियल दुकाने आहेत. अपार्टमेंटला जे दोन रोड टच आहेत, त्या दोन्ही रोडची साईज 30 फूट आहे. अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला असलेली आपण कमर्शियल दुकाने पाहू शकतात. अपार्टमेंटमध्ये एंट्री करण्यासाठी या बाजूला सुद्धा एक 10 फूट साईजचा रोड सोडण्यात आला आहे. या 10 फूट साईजच्या रोडला धरून आज आपण जो flat पाहणार आहे, तो flat 3 रोडच्या कॉर्नरचा खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस flat आहे. अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरला या बाजूला समोर दुकाने दिली आहेत, तसंच या बाजूने एंट्री दिली आहे. या ठिकाणाहून सुद्धा आपण हे अपार्टमेंट एकदा पूर्णपणे पाहू शकतात.
अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला पक्के रोड आहेत, तसंच दोन्ही बाजूला नाल्या सुद्धा बनवल्या आहेत. अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला एंट्री करण्यासाठी तीन मोठ्याशाचे गेट सुद्धा बसवण्यात आले आहेत. अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला खूपच सुंदर अशी झाडे सुद्धा लावण्यात आली आहेत. मेन गेट मधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपण टू व्हीलर आणि फोर व्हीलरचा मोठ्याशाचा पार्किंग एरिया पाहू शकतात. या अपार्टमेंटच्या 24 तास सुरक्षेसाठी वॉचमॅनची सुद्धा सुविधा आहे. तसंच या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवण्यात आले आहेत. या ठिकाणी एकदम मोठ्याशाचा पार्किंग एरिया दिला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण आपली टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही गाड्या पार्किंग करू शकतात. या अपार्टमेंटमधील संपूर्ण पाणी साठवण्यासाठी या ठिकाणी मोठ्याशाचा पाण्याचा हौद सुद्धा दिला आहे. अपार्टमेंटच्या टेरेसवर सुद्धा मोठ्याशाच्या पाण्याच्या टाकी बसवण्यात आल्या आहेत. या संपूर्ण अपार्टमेंटमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी या ठिकाणी एक पाण्याचा बोरवेल सुद्धा आहे. या ठिकाणी पाण्याचा बोरवेल आहे. अपार्टमेंटमध्ये या बाजूने सुद्धा येण्यासाठी 10 फूटचा एक रोड सोडण्यात आला आहे. या रोडचा खूप मोठा फायदाही आज आपण पाहायला आलेल्या फ्लॅटला झाला आहे, तो आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहू. या अपार्टमेंटमध्ये वरच्या मजल्यावर जाण्यासाठी या बाजूने पायऱ्या आणि लिफ्ट आहे. या बाजूने आपण लिफ्टच्या आणि पायऱ्यांच्या समोर असलेला मोठ्या ओपन स्पेस पाहू शकतात. या ठिकाणी लिफ्ट आहे, तसंच ही लिफ्ट चालू कंडिशनमध्ये सुद्धा आहे. या बाजूला खूपच सुंदर आणि एकदम मोठ्याशाच्या आपण पायऱ्या पाहू शकतात. पायऱ्यांवर व्हेंटिलेशन होण्यासाठी वरच्या बाजूला मोठ्याशाच्या खिडकी सुद्धा दिल्या आहेत. आज आपण जो flat पाहणार आहे तो flat तिसऱ्या मजल्यावर आहे, त्यामुळे आता आपण लिफ्टच्या मदतीने डायरेक्ट तिसऱ्या मजल्यावर जाऊ. आता आपण तिसऱ्या मजल्यावर जो flat पाहणार आहे त्याच्या एकदम समोरच्या बाजूला आलेले आहेत. तिसऱ्या मजल्याची सर्वात विशेष गोष्ट म्हणजे या मजल्यावर फक्त दोनच flat आहेत. या फ्लॅटचा जो मेन दरवाजा आहे तो दरवाजा अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये बसवण्यात आला आहे. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपल्याला थोडा मोठ्या ओपन स्पेस पाहायला मिळतो. या जागेचा वापर आपण आपल्या गरजेनुसार करू शकतात. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या बाजूला आपण खूपच सुंदर असा हॉल पाहू शकतात. या फ्लॅटचा मेन दरवाजा हा पूर्व दिशेकडे आहे. या हॉलची साईज सुद्धा एकदम मोठी असून हॉलमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया ही 1246 स्क्वेअर फूट आणि कार्पेट एरिया ही 920 स्क्वेअर फूट आहे. हॉलमध्ये समोरच्या भिंतीवर खूपच सुंदर आणि एकदम मनाला आकर्षित करणारे वॉलपेपर सुद्धा बसवण्यात आले आहेत. या समोरच्या भिंतीवरच टीव्ही बसवण्यासाठी सुद्धा पॉईंट दिला आहे. या संपूर्ण फ्लॅटला मधल्या बाजूने डबल हात बिरला पुट्टी व वॉलपेपर लावलेले आपण पाहू शकतात. हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी दोन मोठ्याशाच्या खिडकी आणि एक बाल्कनी सुद्धा आहे. या बाजूच्या कोपऱ्यामध्ये आपण सोफा सेट सुद्धा ठेवू शकतात. या ठिकाणी एकही बल्ब न लावता बाहेरचा किती उजेड घरामध्ये येत आहे आपण स्वतःच पाहू शकतात. या हॉलला पूर्णपणे पाहता हा हॉल खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस बनवण्यात आला आहे. या फ्लॅटला 30-30 फूट साईजचे दोन रोड आणि 10 फूट साईजचा एक रोड असे तीन रोड टच आहेत. आता आपण या हॉलला लागून जी बाल्कनी आहे ती बाल्कनी कशी आहे ते पाहणार आहेत. या बाल्कनीची सुद्धा साईज एकदम मोठी असून बाल्कनीमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. या बाल्कनीमध्ये उभा राहून आपण बाहेरचा संपूर्ण एरिया सुद्धा पाहू शकतात. हा flat तीन रोडच्या कॉर्नरचा टच असलेला flat आपण या ठिकाणाहून सुद्धा पाहू शकतात. हा flat लातूरच्या सर्वात VIP एरियात आणि सर्वात प्राईम लोकेशनला असलेला flat आहे. आत्ता आपण या फ्लॅटमधील किचन प्लस डायनिंग एरिया कसा आहे ते पाहणार आहेत.
या flat मालकांनी या flat ला 3 BHK मधून 2 BHK मध्ये कन्वर्ट केलं आहे. या ठिकाणी आपण किचन प्लस डायनिंग एरिया पाहू शकतात. या ठिकाणी सुद्धा व्हेंटिलेशनसाठी दोन मोठ्या खिडकी आणि एक युटिलिटी एरिया सुद्धा आहे. किचन मध्ये या बाजूला बनवलेला आपण खूपच सुंदर आणि एकदम जबरदस्त असा किचन वट्टा सुद्धा पाहू शकतात. किचन वट्ट्याच्या समोरच्या भिंतीवर खूपच सुंदर आणि एकदम मनाला आकर्षित करणारी टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. किचन वट्ट्याच्या एकदम समोरच व्हेंटिलेशनसाठी एक मोठ्याची खिडकी सुद्धा आहे. किचन वट्ट्याच्या एकदम बाजूला देवघर बसवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा दिली आहे. या ठिकाणी सुद्धा भिंतीवर खूपच सुंदर असे वॉलपेपर बसवण्यात आले आहेत. किचन मधील सामान ठेवण्यासाठी किचन वट्ट्याच्या बाजूला एक कपाट सुद्धा बनवले आहे. या flat चे बांधकाम हे वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आले आहे. या किचनला लागूनच या बाजूला मोठ्या साईजचा डायनिंग एरिया आहे. डायनिंग एरियाच्या बाजूच्या भिंतीवर सुद्धा खूपच सुंदर असे वॉलपेपर बसवण्यात आले आहेत. या बाजूच्या भिंतीवर सामान ठेवण्यासाठी सुद्धा एक लेंटेन दिला आहे. या बाजूला भिंतीवर फ्रीज बसवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिली आहे. या flat ची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत असे या flat च्या मालकांनी आम्हाला सांगितलं आहे. या flat ला विकत घेण्यासाठी आपल्याला कोणती बँक लगेच लोन सुद्धा देईल. या किचनला लागून असलेला आपण युटिलिटी एरिया सुद्धा कसा आहे ते पाहणार आहेत. युटिलिटी एरियाची साईज सुद्धा एकदम मोठी असून धुनी व भांडी धुण्यासाठी या ठिकाणी एक नळाचं कनेक्शन सुद्धा दिलं आहे. हा युटिलिटी एरिया सुद्धा समोरच्या रोडलाच आहे. या युटिलिटी एरियामुळे आणि खिडकीमुळे सुद्धा आपल्याला किचनमध्ये नॅचरल व्हेंटिलेशन होण्यासाठी मदत होते. या ठिकाणी सुद्धा बसवलेला आपण दरवाजा पाहू शकतात. आत्ता आपण या flat मधील कॉमन टॉयलेट बाथरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण या flat मधील कॉमन टॉयलेट बाथरूम पाहू शकतात. या बाथरूमच्या एकदम समोरच्या बाजूला वॉश बेसिन बसवण्यात आला आहे. वॉश बेसिनच्या समोरच्या भिंतीवर एकदम आकर्षक अशी टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. बाथरूमच्या वरच्या बाजूला वॉलपेपर सुद्धा बसवलेले आपण पाहू शकतात. वॉश बेसिनच्या एकदम बाजूलाच्या ठिकाणी वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी सुद्धा सेपरेट पॉईंट दिला आहे. आता आपण ही कॉमन टॉयलेट बाथरूम मधल्या बाजूने कशी आहे ते पाहणार आहेत. या बाथरूमला सुद्धा अत्यंत चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवण्यात आला आहे. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. तसं संपूर्ण बाथरूममध्ये खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक अशी टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. या बाथरूममध्ये इंडियन टॉयलेट बसवण्यात आला आहे. बाथरूममध्ये वरच्या बाजूला गिझर बसवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिली आहे. बाथरूममध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी या ठिकाणी मोठ्या खिडकी सुद्धा दिली आहे. या खिडकीला जी फ्रेम बसवली आहे ती फ्रेम सुद्धा मुव्हेबल आहे. आपण त्याला गरजेनुसार अप आणि डाऊन सुद्धा करू शकतात. या बाथरूममध्ये आणि सर्व flat मध्ये नळांचे कनेक्शन सुद्धा अतिशय चांगल्या क्वालिटीचे बसवण्यात आले आहेत. या पूर्ण flat मध्ये दरवाजे, टाईल्स, कलर, खिडकी, नळांचे कनेक्शन आणि लाईट फिटिंग अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये करण्यात आली आहे. हे अपार्टमेंट आदर्श कॉलनीचे जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडपासून फक्त 100 मीटर अंतरावर आहे. या बाजूला आपण या flat मधील दोन्ही बेडरूम पाहू शकतात. आता आपण सुरुवातीला या बाजूची पहिली बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या रूमला सुद्धा खूपच सुंदर असा दरवाजा बसवण्यात आला आहे. या रूमचा वापर आपण चिल्ड्रन बेडरूम म्हणून सुद्धा करू शकतात. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. या रूममध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी दोन मोठ्या खिडक्या आहेत. या बेडरूममध्ये सुद्धा एका बाजूच्या भिंतीवर खूपच सुंदर असे वॉलपेपर बसवण्यात आले आहेत.
हे अपार्टमेंट माननीय शिवराज पाटील साहेब यांच्या बंगल्याच्या एकदम बाजूलाच आहे. ही बेडरूम दोन रोडच्या कॉर्नरला एकदम टच आहे. हा flat अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर व गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम मध्यभागी आहे. या रूम मधील अधिक सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये मोठ्याचे कपाट व वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे. या flat पासून main Ausa road, RJ complex, Adarsh colony आणि राजीव गांधी चौक फक्त 100 मीटर अंतरावर आहे. या flat पासून राजीव गांधी चौकातून गरुड चौकाकडे जाणारा रिंग रोड सुद्धा फक्त 100 मीटर अंतरावर आहे. आता आपण या flat मधील दुसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. दुसरी बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे. या रूमला सुद्धा खूपच सुंदर असा दरवाजा बसवण्यात आला आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूम मध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. या रूम मध्ये सुद्धा एका बाजूच्या भिंतीवर सुंदर असा वॉलपेपर बसवण्यात आला आहे. या रूम मध्ये सुद्धा व्हेंटिलेशन होण्यासाठी एक मोठ्याची खिडकी बसवण्यात आली आहे. या दोन्ही रूमची साईज एकदम मोठी असल्यामुळे आपण रूम मध्ये मोठ्याचा कॉट व इतर साहित्य सुद्धा आरामामध्ये ठेवू शकतात. रूम मध्ये या बाजूच्या भिंतीवर बसवलेले आपण वॉलपेपर सुद्धा पाहू शकतात. या रूमला सुद्धा खूप सुंदर आणि एकदम चांगलं बनवण्यात आलं आहे. या flat पासून फक्त 20 ते 30 मीटर अंतरावर लातूरमधील प्रसिद्ध मस्के हॉस्पिटल, चव्हाण हॉस्पिटल आणि अश्विन हॉस्पिटल आहेत. या फ्लॅटच्या एकदम बाजूला संपूर्ण लातूरचा ट्युशन एरिया आहे. flat पासून थोड्याच अंतरावर लातूरमधील सर्वच बँक, मोठे मॉल आणि सीएनजी पेट्रोल पंप सुद्धा आहेत. आत्ता आपण या रूमला जी अटॅच टॉयलेट बाथरूम आहे ती कशी आहे ते पाहणार आहेत. या बाथरूमला सुद्धा खूपच सुंदर असा दरवाजा बसवण्यात आला आहे. तसंच बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. या बाथरूममध्ये सुद्धा भिंतीवर पूर्णपणे खूपच सुंदर अशी टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. या बाथरूममध्ये सुद्धा व्हेंटिलेशनसाठी एक मोठ्याची खिडकी बसवण्यात आली आहे. या खिडकीला जी ग्लासची फ्रेम बसवली आहे तिला मुव्हेबल असल्यामुळे आपण ओपन आणि क्लोज सुद्धा या ठिकाणी करू शकतात. या बाथरूममध्ये सर्वात प्रीमियम आणि एकदम हाय क्वालिटीचे कमोड टॉयलेट बसवण्यात आले आहे. या सुद्धा बाथरूममध्ये अत्यंत चांगल्या क्वालिटीचे नळाचे कनेक्शन बसवण्यात आले आहे. या बाथरूममध्ये सुद्धा एक वॉश बेसिन बसवण्यात आला आहे. या बाथरूमला पूर्णपणे पाहता ही बाथरूम खूपच सुंदर आणि एकदम चांगली बनवण्यात आली आहे. या फ्लॅटला सुद्धा पूर्णपणे पाहता हा flat नवीन असून खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस बनवण्यात आला आहे. हा flat लातूरच्या सर्वात व्हीआयपी एरियात आणि लातूरच्या सर्वात प्राईम लोकेशनला सुद्धा आहे. हा flat गरजेच्या सर्व सुविधांच्या सुद्धा एकदम जवळ आहे. या ठिकाणाहून आपण या फ्लॅटच्या आजूबाजूला असलेली संपूर्ण व्हीआयपी अशी वस्ती सुद्धा पाहू शकतात. आपल्यापैकी ज्यांना कोणाला लातूरच्या सर्वात व्हीआयपी एरियात आणि प्राईम लोकेशनचा flat विकत पाहिजे आहे, त्यांनी हा flat लवकरात लवकर विकत घेण्याचा प्रयत्न करा. संधी सोडू नका, कारण इतक्या मोक्याच्या ठिकाणी इतका सुंदर आणि इतका चांगला flat आपल्याला लातूरमध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. त्यामुळे ही संधी हातातून जाऊ देऊ नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता. या फ्लॅटचा पूर्ण पत्ता म्हणजेच राही अपार्टमेंट, मस्के हॉस्पिटल, चव्हाण हॉस्पिटल आणि अश्विनी हॉस्पिटलच्या एकदम बाजूला, RJ कॉम्प्लेक्सच्या एकदम समोरच्या बाजूला, राजीव गांधी चौकापासून एकदम जवळ, मेन औसा रोड, latur या ठिकाणी प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.